आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
एक गुन्हा, तीन महिने कैद व पन्नास हजार रुपये दंड.
प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
एक गुन्हा, तीन महिने कैद व पन्नास हजार रुपये दंड, तर तडीपारीतील व्यक्तीस केले गजाआड. विटा पोलीस ठाणे हद्दीतील प्रस्ताव क्रमांक तीन दोन हजार तेवीस मधील विशाल प्रशांत पाटील, अमरजित अनिल क्षीरसागर, अमृत राजेंद्र काळोखे, शुभम महेश कोळी, किसन राजेंद्र काळोखे, विजय राजेंद्र काळोखे, सागर देवेंद्र गायकवाड, सर्व राहणार विटा यांना मान्य पोलीस अधीक्षक सौ सांगली श्री संदीप दुघे यांच्या आदेशावरून वरील सर्व आरोपींना दोन वर्षांकरिता सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यातून तडीपारचा आदेश बजावला असताना सुद्धा तीस सात दोन हजार चोवीस रोजी विजय राजेंद्र काळोखे हा इसम विटे शहरात वावरत असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत कळले असून त्या आरोपीकडे इथे येण्याची परमिशन घेतली आहे का अशी विचारणा करताना त्यांनी कुठलीही कल्पना न देता विटे शहरात प्रवेश केला असल्याबाबत निदर्शनात आले आहे. तर दुसरी घटना गावठाण भेंडवडे येथील फिर्यादी यशवंत अण्णा जाधव, वय वर्ष चौऱ्याहत्तर, राहणार गावठाण भेंडवडे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. दिनांक तीन सात दोन हजार वीस रोजी विटा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून फिर्यादीच्या शेतात आरोपी नंबर एक पांडुरंग पुंडलिक जाधव व आरोपी नंबर दोन नवनाथ पांडुरंग जाधव दोघेही भावकीतले असून या दोघांनी शेतामधील असलेल्या बांधावरील गवत काढले असताना या कारणावरून भांडण झाले असून विटा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव दोन हजार वीस भादवी कलम तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून या गुन्ह्याचा तपास करीत असताना फिर्यादी, साक्षीदार व पंच यांची साक्ष महत्त्वाची ठरल्याने वरील व पुराव्यानिशी सिद्ध झाल्याने दोन्ही आरोपींना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकार सोप दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस रोजी भादवीचं कलम तीनशे चौतीस तीन महिने साठी कैद आणि पाच हजार रुपये दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे. स्टार वन न्यूज vartman.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.